SAONER नगर परिषद 1867 साली अस्तित्वात आली. त्याआधी येथे 300 वर्ष जुने गाव होते, जेथे गोंड राजे जाटबा उईके व बाग बुलंदशाह उईके यांच्या सैन्य व प्रशासनिक छावणीचे ठिकाण होते, जे कोलार नदीच्या पायथ्याशी असलेल्या किल्ल्याच्या व नदीच्या दुसऱ्या कड्याला वस्ती करून राहत होते. किल्ल्याच्या परिसरात गाव सावनेर व दुसऱ्या कडेला पहिलेपार गाव वसले. ब्रिटिश इंडिया कंपनीच्या काळात प्रशासनिक दुरुस्तीसाठी वर्ष 1867 साली सावनेर येथे नगर परिषद अस्तित्वात आली. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर नगर परिषदेचा कारभार स्वतंत्र झाला. आर्थिक गतिविधींना वेग आल्यानंतर शहराच्या आजूबाजूला नवीन नवीन लेआउट पडायला सुरुवात झाले. बाहेरून लोकांनी स्थलांतर करत सावनेर परिसरातील सरकारी जागेवर झोपडपट्ट्या निर्माण झाल्या. याने बघता बघता थोड्याच काळात शहराचे स्वरूप मोठे झाले. परंतु टॅक्स स्वरूपात कोटींची उलाढाल करणारी सावनेर नगर परिषद अद्यापही नागरिकांच्या घरापर्यंत मूलभूत सुविधा पोहोचविण्यात पूर्णतः समर्थ दिसत नाही. पाणी पुरवठा, स्वच्छता, सांडपाणी व्यवस्थापन, रस्ते निर्माण, देखभाल, रस्त्यावरील दिवे, कचरा व्यवस्थापन, लसीकरणासारख्या सार्वजनिक आरोग्य सेवा आणि जन्म आणि मृत्यूची नोंदणी आदी आवश्यक शहरी सुविधा पुरविणे नगर परिषदचे कार्य आहे. परंतु शहरातील कोणत्याच भागात अद्ययावत सुविधा नागरिकांना मिळत नाही. शहरातील रामकृष्ण नगर, वाघोडा, गोजरखेडी, नक्षत्र कॉलनी, चिचपुरा, पांढुर्णा रोड, खापा रोड व शहरातील इतर प्रमुख स्थानांवर नागरिक रस्ते, नाली, पाणीपुरवठा अद्यापही प्रतीक्षित आहे. शहरातील नागरिकांनी अनेकदा निवेदन दिली व तक्रार केली, परंतु याविषयी कोणतीही पावले उचलण्यात आली याबद्दल कोणतीही माहिती देण्यात येत नाही. सावनेर शहरात मोठे मेडिकल हब तयार झाले आहे. शहरापासून 15 किलोमीटरवर 10,000 एकरमध्ये MIDC तयार होत आहे. तसेच येणाऱ्या काळात सावनेर शहराचा जलद गतीने विस्तार होणार असून याला महानगराचे स्वरूप मिळणार आहे. ही भविष्यात घडणारी मोठी घटना आहे. तरी शहराच्या पायाभूत मूलभूत सुविधा मजबूत नसल्यास शहरातील जीवनमानावर याचा दीर्घकाळ गंभीर परिणाम होऊ शकतो.